नमस्कार मित्रांनो, माझं नाव akshay sapkal. मी नेहमी कॉमेडी व्हिडिओ करून लोकांना हसवण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बघितले असेल किंवा बघितले नसेल, पण मी आज एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. त्याआधी जे जे लोक आहेत ज्यांना रील करतात पण व्ह्यूज येत नाही, फॉलोअर्स वाढत नाही म्हणून त्यांनी बंद करून टाकलं, अशा लोकांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. मित्रांनो, 2 महिन्यापूर्वी मी माझ्या मित्राला कॉल केला होता. आम्ही ITIमध्ये एकत्रच होतो. तर तो मला फोनवर असं म्हणला की तू इंस्टाग्रामवर रील करतो, तुझे 500च्या वर पोस्ट गेलेत तरी तुझे 600-700 फॉलोअर्स आहेत फक्त, कसं काय फायदा मग त्याचा म्हणतो. जे काय काय लोकांचे 100 आणि 150 पोस्टमध्ये त्यांचे लाख लाख 2-2 लाख फॉलोअर्स आहेत आणि तू उगाच कशाला हे करत बसलाय. त्यावेळेस खूप वाईट वाटलं मित्रांनो की आपण एवढं आपल्या जीवनात एवढं संकट असताना, एवढे प्रॉब्लेम असताना, स्वतः दुःखी असताना लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतोय. किन्नरचा रोल केला, बाईचा रोल करतो, म्हाताऱ्याचा रोल करतो, अनेक अनेक रोल करून मी रील केलेत, तरी मला फॉलोअर्स नाहीत, व्ह्यूज तर नाहीच नाहीत, 1000-500 असे व्ह्यूज यायचे. त्यावेळेस मी खूप म्हणजे मी विषय सोडला की त्यावेळेस मित्रांनो विचार केला मी, आपण जर एवढं कष्ट करून, एवढं जर आपण वेळात वेळ काढून, स्वतःच्या जीवनात एवढं दुःख असून लोकांना हसवण्याचा प्रयत्न करून सुद्धा आपले एवढे पोस्ट झालेत तरी फॉलोअर्स वाढत नसतील, व्ह्यूज वाढत नसतील, तर मग काय फायदा, बंद करून टाकावा. त्यावेळेस मी मित्रांनो निर्णय घेतला की बस आता आपण रील वगैरे काय करायचं नाही, बंद करून टाकायचं सगळं. पण म्हणतात ना, कोणाच्या ना कोणाच्या रूपाने देव येऊन आपल्याला मार्ग दाखवतो, त्याच प्रकारे त्यात तसाच सेम प्रकार माझ्यावर घडला. मी ऑफिसच्या कामानिमित्त भोरला चाललो होतो आणि काम उरकून मी आपला निघालो. त्यावेळेसच मला एका माणसाने अडवलं. आता तो मी त्याला ओळखतही नाही, काय त्याने कधी रील बघितली असेल, कोण होता, का माणूस होता का देव होता माहीत नाही. त्या माणसाने मला अडवलं आणि म्हणलं, अरे तुझे मी व्हिडिओ बघतो, खूप भारी असतात, तू हार मानू नको, तू व्हिडिओ करत राहा, आम्हाला भारी वाटतं, आम्ही सगळे फॅमिली मिळून बघतो घरी. मित्रांनो, त्या व्यक्तीने माझं जेवढं मन भरून कौतुक केलं, त्यानंतर खरंच असं वाटलं की आपल्या जीवनात एवढं दुःख असून आपण लोकांना सुख देतोय, हसवतोय, ह्यापेक्षा अजून काय पाहिजे आपल्याला. तेव्हा मी निर्णय घेतला की नाही रील बंद करायची, कसं येऊ, व्ह्यूज येऊ न येऊ, फॉलोअर्स वाढो न वाढो, रील करत राहायची, लोकांना हसत राहायचं. आणि त्याच घेतलेल्या निर्णयामुळे मी आज खूप खुश आहे, कारण माझ्या एका व्हिडिओला मित्रांनो 1 लाखच्या वर व्ह्यूज आलेत, परत एक 1300-1400 लाईक असतील, शिवाय 26,000च्या वर लोकांनी ते व्हिडिओ शेअर केले आपल्या मित्रांना, परत 91 ते 92 लोकांनी व्हिडिओ सेव्ह केला आहे. ह्यात मला इतकं मी खुश झालो मित्रांनो. 1 लाख आता काय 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 लोक म्हणतील मग त्यात काय झालं, 1 लाख व्ह्यूज आलं तर आमच्या व्हिडिओला बघ किती आहे. मित्रांनो, पहिल्यांदा एखाद्या व्हिडिओला आपल्या 1 लाख व्ह्यूज येणं हे किती आनंदाचा क्षण असतो हे माझं मलाच माहिती आहे. कारण मी किती सोसले, किती लोक, मी ज्यावेळेस रील्स करायला सुरुवात केली मित्रांनो, त्यावेळेस मला बरेच लोक म्हणले काय ते करतोय, फालतूपणा आहे सगळा, छपरीपणा आहे, काय तुला शोभतं का तसं, तुझं आता वय आहे का, काय काय तर म्हणले तू कामाच्या वेळेत हे काय करतोय, काम करतोस का नाही. तर मित्रांनो एवढं सगळं ऐकलं मी, पण मी तरी त्या लोकांना इग्नोर केलं, मी त्यांचं मनावर नाही घेतलं. मी जे ठरवलं होतं ते केलंच. 1 लाख का व्ह्यूज जाणार, पण मी आज माझे 650 ते 650 पोस्ट झालेत आणि आता 900 950 माझे फॉलोअर्स वाढलेत. म्हणजे जवळजवळ ते माझ्या एका व्हिडिओमुळे माझे जवळजवळ 100 ते 150 फॉलोअर्स वाढले. त्यामुळे मित्रांनो संयम ठेवावा, मला माझं एवढंच सांगणं आहे व्हिडिओतून, संयम ठेवावा. नशीब कधी बदलेल आणि कधी तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येतील हे सांगता येत नाही. आता तुम्ही म्हणाल एका व्हिडिओ नका चांगले दिवस येणार का, येऊ न येऊ, पण मला आता स्वतःचा मला अभिमान वाटतो की किंवा मी 1 लाख लोकांपर्यंत पोहोचलो, 26,000 लोकांनी माझे व्हिडिओ शेअर केले. मी कधी जिंदगीत शाळेमध्ये पण मी कधी भाषण केलं असेल तर मी डोळे बंद करून असं भाषण करायचो 15 ऑगस्टला, कारण मला भीती वाटायची, एवढी लोकं एवढी पोरं बघून मी लाजायचो, मला लाज वाटायची, मला हसतील काय, मला काय बोलतील, नंतर चिडवतील काय, काय चुकलं तर, इतकी मला भीती असायची. टिकटॉकमध्ये तर मी माझ्या टिकटॉक ज्यावेळेस आलं त्यावेळेस मी माझ्या बायकोला नाव ठेवायचो, काय करते ते फालतूपणा सगळा, काय लोक काय म्हणतील, काय ह्याची बायको अशी करते व्हिडिओ. पण आता नंतर ज्यावेळेस मी स्वतः करायला लागलो त्यावेळेस मला खरंच खूप वाईट वाटलं. जायला त्यावेळेस मी जर असं लाजलो नसतो, लोकांचा विचार केला नसता, तर नक्कीच इतर रील स्टारप्रमाणे मीही आज थोडा का होईना पण फेमस असतो, थोडंसं का होईना माझी परिस्थिती चांगली असती. त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगणं आहे, तुम्हाला जे वाटतंय ना तुम्ही बिंदास करा, फक्त फक्त फालतूगिरी करू नका. रील अशा करा की लोक आपल्यामुळे हसले पाहिजे, त्यांना आपल्यामुळे मोटिवेशन भेटलं पाहिजे. नाही तर उगाचच काहीतरी छपरीपणा करायचा, तो असं करेन मी तसं करेन, मग चौकात भेट आणि असं करेन, असल्या रीलची काय व्हॅल्यू नाही. लोक काही छपरी लोक तेवढ्यापुरतं बघणार तुमचे व्हिडिओ, हा भाई हो आपला भाई, पण त्याचा काय अर्थ नाही मित्रांनो. आपली एक ओळख निर्माण झाली पाहिजे. आता मी जेव्हा पण रस्त्याने जातो ना, बरेच लोक असे आहेत की माझ्या चेहऱ्याकडे बघून मला बघून हसतात. आता मला आधी सुरुवातीला असं वाटायचं शाळेला मी काय एकदम विचित्र दिसतो का काय, एलियनसारखा, म्हणून मला हसतात का काय. पण नंतर मग नंतर नंतर असं जाणवायला लागलं हळूहळू की यार आपले हे लोक जे लोक आपल्याकडे बघून हसतात ते आपले व्हिडिओ बघतात वाटतं, म्हणून त्यांना आपल्या बघितलं की हसू येतं. आणि बरेच लोक असे आहेत ते सोशल मीडियावर कधी मला लाईक फॉलो करत नाहीत, पण कधी चुकून त्यांच्या फीडवर आला असेल माझा व्हिडिओ, त्यांनी बघितला असेल, तर ते लोक मला रस्त्यात भेटल्यावर माझं तोंड भरून कौतुक करतात, त्यातच समाधानी आहे. तुझे व्हिडिओ खूप चांगले असतात, आम्ही सगळे मिळून बघतो घरात, खूप कॉमेडी असतात, कधी एकदम बोर बीर झाला तर तुझा व्हिडिओ खोलून तुझा व्हिडिओ बघतो आम्ही, तर तेवढंच समाधान भेटतं. हे ऐकून ना इतकं भारी वाटतं मला, खूप भारी वाटतं. त्यामुळे मित्रांनो लाजू नका, तुम्हाला जर आवड आहे ना, बिंदास करा. काय ही लोक काय म्हणते, अहो लोक ते गाणं माहिती ना तुम्हाला, कुछ तो लोक कहेंगे, लोगों का काम है कहना. अरे लोकांना बोलून राहू द्या. काही लोक असे असतात ज्यांना स्वतःला काही जमत नाही पण दुसरा करतोय ना, त्याचे कसे खेचायचे पाय. आता ते मध्ये बघितलं ना तुम्ही हॉटेल बागेश्वरवाले, त्यांचं दुकान फोडलं, दगडी दगडी बिगडी मारलं, त्याचे बॅनर फाडले. म्हणजे कसं माहिती आहे का, एखादा मराठी माणूस पुढे जात असेल ना तर आपलीच माणसं आपली मारायला बसतात. त्यामुळं आता सॉरी चुकीचं वर्ड बोललो, आपलीच माणसं आपले पाय हो खेचायला असतात, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. त्या माणसाने सुद्धा बघा एवढं त्याच्यावर त्याच्या दुकानात दगडी बिगडी मारले, बॅनर फाडले, तरी त्यांनी दुसऱ्या दिवशी नव्याने सुरुवात केली. तसं आपल्याकडे जिद्द पाहिजे, आपण हार मानायचं नाही. किती लोकांना काय नाव ठेवायचे, काय बोलायचे ते बोलू दे. लोक आपलं घर पोसायला येत नाही. जेव्हा आपल्यावर जेव्हा अडचण येतात ना तेव्हा आपल्याला आपणच फेस करावं लागतं. त्यामुळे लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. तुम्हाला करायचं ना बिंदास करा, जे काय करायचं ते बिंदास करा, एवढं सांगू इच्छितो. धन्यवाद. आणि मित्रांनो प्लीज मी माझा ID mention करतोच, प्लीज शक्य असेल तर माझ्या फेसबुकला आणि इंस्टाग्राम IDला फॉलो करा. माझे व्हिडिओ बघा, तुम्ही आधी व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडले तरच फॉलो करा, नाही तर करू नका. यूट्यूबवर पण मी कॉमेडी व्हिडिओ करतो, लॉंग व्हिडिओमध्ये मी जरा लोकांसाठी महत्त्वपूर्ण असणारे व्हिडिओ बनवतो. तर तुम्ही नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.